तांदळाची खीर सर्वांनाच आवडते, परंतु कोणत्या पद्धतीने बनवू म्हणजे चवीला पण छान लागेल आणि कमी वेळात तयार होईल असा जर प्रश्न पडला असेल, तसेच पितृपक्षातसुद्धा बनवायची आहे, मग छान पण झाली पाहिजे आणि सर्वांनी आपली तारीफ पण केली पाहिजे, तर या पद्धतीची खीर नक्कीच तुम्ही बनवून बघा. चवीला अप्रतिम आणि लगेच तयार होते.
पण तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती, जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
नमस्कार, Pranita's Recipe मराठीमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर तांदळाची खीर बनवण्यासाठी इथे मी एक छोटी वाटी तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ आपण आपल्या घरी जो उपलब्ध असेल तो घेऊ शकता. या पद्धतीने कोणत्याही तांदळाची खीर अप्रतिम होते, व्यवस्थित होते, छान होते, टेक्स्चर पण छान येतं. आता ही तांदळाची खीर पटकन होण्यासाठी आपण हे तांदूळ एक साधारण 15 मिनिटांसाठी पाण्यामध्ये भिजत घालणार आहोत. तत्पूर्वी या तांदळाला 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये साधारण 1 ते 2 वाटी पाणी घालायचं आणि 15 मिनिटं तसेच भिजत ठेवायचे आहेत. इथे अगोदरच 15 मिनिटांसाठी हे तांदूळ मी पाण्यात भिजत घातलेले होते. तांदूळ छान भिजलेले आहेत, म्हणजे हे तांदूळ शिजायला वेळ कमी लागतो, खीर पटकन होते आणि खिरीचं टेक्स्चरसुद्धा खूप छान येतं. आता एका कुकरमध्ये इथे मी पाणी घातलं आहे, त्यामध्ये स्टँड ठेवलं आहे आणि त्यावर आपण हा डबा ठेवला आहे. अगोदरच आपण यामध्ये 1 वाटी पाणी घातलेलंच आहे. तर आता यामध्ये मी आणखी साधारण 3 ते 4 वाट्या पाणी घालते. आपण थोडंसं पाणी शिल्लकही घातलं तरी काही हरकत नाही, कारण आपण यावर एक झाकण ठेवणार आहोत. त्यामुळे खिरीचे तांदळाचे जे कण आहे ते कुकरमध्ये पडतील किंवा कुकरमधून वरती पाणी येईल असा काही प्रश्न उद्भवत नाही. तसेच थोडंसं एक छोटा अर्धा चमचा तूप यामध्ये घालायचं आहे, त्यामुळे छान येते खिरीची चव. आता आपण झाकण बंद केलेलं आहे कुकरचं आणि एक साधारण 3 शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत, किंवा तुम्ही 4 शिट्ट्यासुद्धा काढू शकता. भात म्हणजे आपला जो तांदूळ आहे तो खूप छान असा चिकन शिजायला हवा, म्हणजे खीर छान अशी एकसंध होते, टेक्स्चर छान येतं. आता बघा इथे आपण कुकर थंड करून घेतलेला आहे. इथे बघा तांदूळ छान असा शिजलेला आहे, बघा मस्त आहे. तुम्ही एका चमच्याने सुद्धा याला अगोदर घोटून घेऊ शकता किंवा मग खीर करताना सुद्धा आपण एका विक्सच्या मदतीने त्याला थोडंसं घुसळून घेणार आहोत. आणि आता आपल्याला खीरमध्ये घालण्यासाठी दूध लागणार आहे. तर मी इथे अगोदरच 1 लिटर दूध छान असं घट्टसर असं घोटून घेतलं आहे, म्हणजे खीर आपली कमी वेळात बनली पाहिजे. तर इकडे आपण तांदूळाची आणि तांदूळ शिजायला जी तयारी करत होतो तेव्हाच मी एका बाजूला हे दूध छान असं घट्टसर उकडून घेतलेलं आहे. या प्रकारचं घट्टसर दूध जर आपण घातलं तर खीर कमी वेळात तयार होते. म्हणजे आपण दूध घेणार, मग नंतर ते थोडंसं घट्ट झाल्यानंतर त्यामध्ये तांदूळ घालणार, यामध्ये आपला वेळ पण जातो. तर त्यापेक्षा ही पद्धत तुम्ही वापरून बघा.
आता यामध्ये घालायचे आपल्याला शिजवलेले तांदूळ म्हणजेच भात. हा शिजलेला तांदूळ म्हणजे भात आपल्याला या दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे चमच्याने. आणि एक विक्स घ्यायची किंवा रवी घ्यायची आहे, छान असं घुसळून घ्यायचं एक साधारण 5 मिनिटांपर्यंत. म्हणजे आपला जो भात आहे तर तो छान असा मस्त यामध्ये एकसंघ झाला पाहिजे. यासाठी जर आपल्याकडे इलेक्ट्रिक रवी असेल तर तीसुद्धा वापरू शकता पटकन होण्यासाठी. बघा इथे मी तुम्हाला चमच्याने दाखवते. बघा छान अशी एकसंध आपली ही इथे दूध आणि भाताची जी खीर आहे तर ती इथे छान अशी घोटून तयार झालेली आहे. आता आपण गॅसवर ही खीर ठेवलेली आहे आणि गॅस पेटवायचा आहे. खीरसारखी हलवत राहायची आहे. यामध्ये आता सर्वप्रथम आपण घालूया साखर. तर इथे मी 1 वाटी तांदळासाठी 1.5 वाटी साखर घातलेली आहे. आपल्या आवडीनुसार आपण आणखी अर्धी वाटी साखरसुद्धा यामध्ये घालू शकता. आता यामध्ये आपल्याला साधारण 4 ते 5 काड्या केसरच्या घालायच्या आहेत, म्हणजे खिरीला रंग छान येतो आणि चवसुद्धा छान लागते. सोबतच यामध्ये घालूया काही ड्रायफ्रूट्स. तर इथे मी काही चारोळ्या घातल्या आहेत, काही काजूचे काप घातलेले आहेत, काही बदामाचे काप घालते आहे आणि शेवटी आपण वेलची पावडरसुद्धा घालणार आहोत. तर आवडीनुसार आपण ड्रायफ्रूट्स यामध्ये आणखी घालू शकता क्वांटिटीने किंवा मग यापेक्षा आणखी वाढवू शकता. तुम्हाला वाटलंच तर तुम्ही मनुकासुद्धा यामध्ये घालू शकता. आणि या पद्धतीने आपल्याला छान अशी एक साधारण 1 ते 2 मिनिटांपर्यंत खिरीला उकळी आणून घ्यायची आहे. तर तयार आहे आपली छान अशी दाटसर घट्टसर अशी खीर, जी चवीला अप्रतिम आहे. घाईच्या वेळात तुम्ही केव्हाही बनवू शकता. या पितृपक्षात जर तुमच्या इथे सुद्धा पानावर वाढण्यासाठी ही खीर करावी लागत असेल तर या पद्धतीने नक्की बनवून बघा. वेळ पण वाचेल आणि सोप्या पद्धतीने लवकर तयार होईल. आता ही तांदळाची खीर तयार आहे. तर ही गरम गरमसुद्धा तुम्ही सर्व करू शकता किंवा फ्रीजमध्ये छान थंड झाली की तेव्हासुद्धा ही खायला खूप छान लागते. तर यामध्ये आपण तांदूळ शिजतानाच थोडंसं मीठसुद्धा घातलेलं होतं. कोणत्याही गोड पदार्थात जर आपण थोडंसं मीठ घातलं तर त्याची चव खूप छान लागते. तर इथे तयार आहे आपली स्पेशल अशी तांदळाची खीर, जी कमी वेळात तयार होते. अगदी नवशिकेसुद्धा बनवू शकता. साध्या सोप्या पद्धतीने अप्रतिम चवीची ही खीर आपण नक्कीच बनवा. या पितृपक्षातसुद्धा जर तुमच्या इथे हा पदार्थ बनवला जात असेल तर नक्कीच बनवून बघा. नक्कीच सोप्या पद्धतीने कमी वेळात तयार होईल. आणि आजची ही recipe तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच recipe ला लाईक करा, आपल्या नवशिक्यांना शेअर करा. त्याचबरोबर अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी आपले चॅनल Pranita's Recipe Marathiला जरूर सबस्क्राईब करा. यापूर्वीसुद्धा मी पितृपक्ष स्पेशल उडदाचे वडे, त्यानंतर वेगवेगळ्या रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत. चॅनल लोगोवर क्लिक करून त्या तुम्ही नक्की बघा. त्या रेसिपीसुद्धा नक्कीच सोप्या पद्धतीने आहेत, त्यामुळे नक्कीच तुम्हाला आवडतील. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी recipe पाहिली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा उपयुक्त रेसिपीमध्ये. धन्यवाद.